माती खूप चिकट असेल तर सॉईल कंपॅक्शन वाढतो आणि रूट्स श्वास घेऊ शकत नाही. परलाईटमुळे सॉईल स्ट्रक्चर ग्रॅन्युअल होतात. रूट झोनमध्ये गॅस एक्सचेंजची सायकल देखील नीट चालत असते. मंडळी, झाडांना कितीही पाणी दिलं तरी मात्र मुळे ही कुसतात का किंवा झाड वाढायला वेळ घेतात, पण स्ट्रॉंग रूट्स मात्र तयार होत नाही, असं तुमचंही लक्षात आलंय का? याचं एक मोठं कारण म्हणजे मातीतील ड्रेनेज आणि हवा म्हणजेच एअरेशन कमी असणं. सो मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की एक असा भन्नाट पदार्थ Perlite हा अगदी पांढरा दगडासारखा दिसणारा पदार्थ आहे. खरं तर ज्वालामुखीच्या खडकापासून तयार होणारा हा पदार्थ आणि हा पदार्थ तुमच्या झाडांच्या मुळांसाठी देखील ऑक्सिजनचं टॉनिक आहे. म्हणजेच रूट्सला हवा, पाणी आणि न्यूट्रिएंट हे योग्य प्रमाणामध्ये मिळत असतं. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण Perlite म्हणजे काय, तो कसा वापरायचा, त्याचे फायदे काय आणि सायंटिफिकली तो तुमच्या झाडांसाठी गेम चेंजर आहे का हे सविस्तर पाहूया. सो हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी राजेश पाटील स्वागत करते Simple Gardening Marathi चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण Perlite म्हणजे काय हे पाहूया. Perlite हा ज्वालामुखीच्या खडकाचाच प्रकार आहे. म्हणजे व्होल्कॅनिक ग्लास तापवून किंवा त्याला हीट केल्यानंतर तो अचानक एक्सपांड होत असतो आणि हलक्या पांढऱ्या पोरस फॉर्ममध्ये तो बदलत असतो. सो या प्रोसेसमुळे परलाईटमध्ये ऐंशी टक्केपर्यंत टायनी एअर पॉकेट्स तयार होत असतात. मंडळी, गार्डनिंगमध्ये Perlite हा का महत्त्वाचा आहे किंवा यावर विनाकारण खर्च करणे म्हणजेच Perlite फायदेशीर आहे की यापासून त्याचे ड्रॉबॅक्स काय आहे ते देखील अगदी थोडक्यात पाहूया. मंडळी, सुरुवातीला याचा आपण आधी आयडियल रेशो पाहूया. म्हणजेच गार्डनिंग सॉईल तयार करत असताना पन्नास टक्के कोकोपीट किंवा तुम्ही गार्डनिंग सॉईल जर घेतली तर त्यामध्ये तुम्ही तीस टक्के कंपोस्ट किंवा वर्मी कंपोस्ट ॲड करत असता. सो त्यामध्ये आपल्याला ट्वेंटी पर्सेंट Perlite हा मिक्स करून घ्यायचा आहे. सो या ठिकाणी मी कोकोपीट घेतलेला आहे आणि त्यामध्ये माझी गार्डनिंग सॉईल देखील मिक्स आहे. त्यानंतर मी या ठिकाणी थर्टी पर्सेंट कंपोस्ट देखील घेऊन घेतलेला आहे आणि मधला जो रेशो आहे व्हाईट कलरचा तो आहे आपला ट्वेंटी पर्सेंट परलाईटचा. सो हा मिक्स जो तयार झालेला आहे पॉटिंग मिक्सचर हा आपल्या indoor plant, succulent plant, adenium असो, सीडलिंग्स असो किंवा कुठलंही कटिंग प्रपोगेशनसाठी अतिशय परफेक्ट असा आहे. मंडळी, हे आहे माझ्याकडे एरिका पामची दोन प्लांट्स. ॲक्च्युली मी ज्यावेळेस त्यांना आणलेलं होतं ती अतिशय छोटी होती. अगदी चाळीस ते साठ रुपयाला मी छोटी छोटी दोन रोपं आणलेली होती.
पण मात्र यांची वाढ तर आता बऱ्याच दिवसापासून थांबलेली आहे. त्यानंतर पानं जी आहेत ती तुम्हाला दिसत असतील की ते ब्राऊन देखील व्हायला लागलेले आहेत. सो माती तुम्ही पाहू शकता अतिशय चिकट आणि घट्ट झालेली अशी माती आहे. सो या ठिकाणी मी पॉटिंग मिक्सचर हे तयार करून घेत होती. त्याचा तर रेशो मी सांगितलेला आहे, पण मात्र गार्डनिंगमध्ये Perlite का महत्त्वाचा? मंडळी, सॉईल एअरेशन याने सुधारत राहतो. एअर पॉकेट्समुळे रूट्सला सतत ऑक्सिजन मिळत असतो. त्यानंतर ड्रेनेज देखील वाढवत असतो. जास्त पाणी झटकन हा कुंडीच्या बाहेर टाकत असतो, त्यामुळे वॉटर लॉगिंग हे टाळत असतं. कॅपिलरी ॲक्शन कंट्रोल करत असतो. पाणी आणि न्यूट्रिएंट रूट्सकडे इव्हेनली पोचवत असतात. सो यातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्टराईल सबस्टन्स. यामध्ये बॅक्टेरिया असो, फंगस असो किंवा इन्सेक्ट एग्स जे असतात ते या मात्र परलाईटमुळे राहत नसतात. त्यामुळे कुठलंही बॅक्टेरिया, फंगस असो किंवा बुरशी यांची जी होण्याचे चान्सेस असतात मातीमध्ये किंवा कुठले अळीचे एग्स असतात, इन्सेक्ट एग्स होण्याचे जे चान्सेस असतात ते देखील परलाईटमुळे शून्य टक्के या ठिकाणी राहत असतात. सो या ठिकाणी पॉटिंग मिक्सचर तयार करून घेतलेलं होतं आणि मी आता दोन्ही झाडं हे रिपॉटिंग करून घेत होती. मंडळी, जड काळी माती किंवा चिकट माती झाडांच्या रूट्सला दाबून टाकते, पण मात्र मातीमध्ये जर आपण Perlite घातलं की माती ही फ्लफी होत असते आणि रूट्सला देखील श्वास घेता येत असतो. सेकंड थिंग म्हणजे ड्रेनेज सुधारत असतो. कुंडीत पाणी साचत नाही. जास्त पाणी गेलं तरी मात्र एक्सेस पाणी हे सहज बाहेर निघून जात असतं. थर्ड थिंग म्हणजे रूट्सला हवा मिळते. झाडं मात्र पटापट वाढायला लागत असतात. मंडळी, तुम्ही देखील जर कटिंग थ्रू प्लांट्स ग्रो करत असणार, मग त्यामध्ये मनी प्लांट असो, मोगरा असो, गुलाब असो, अशा कलम फांद्या आपण पाण्यामध्ये ग्रो करण्यापेक्षा जर तुम्ही Perlite किंवा त्यामध्ये थोडंसं मनी प्लांट म्हणजे Perlite प्लस थोडीशी जर माती यामध्ये टाकली की मात्र कटिंगला पटकन रूट्स फुटत असतात. खूप मोठ्या झाडांसाठी किंवा शेतामध्ये मात्र परलाईटचा उपयोग होत नसतो. हे Perlite मुख्यतः कुंडीतील झाडं, इनडोअर प्लांट्स किंवा कटिंगसाठी वापरलं जात असतं. Perlite वजनाने अगदी हलके आणि मातीमध्ये मिक्स केल्यावर ड्रेनेज तर मात्र खूप चांगल्या प्रकारे याने सुधारत असतो. सो मंडळी, या ठिकाणी माझं दोन्ही प्लांट्स हे रिपॉटिंग करून झालेले होते आणि तुम्ही आता ड्रेनेज पाहू शकतात की मी जेवढंही पाणी आता या पॉटमध्ये टाकत आहे संपूर्ण पाणी व्यवस्थित कुंडीच्या बाहेर येणार आहे. सो याने ड्रेनेज व्यवस्थित सुधारला तर मात्र जे काही झाडाची रूट्स असतात ते कुजण्याची किंवा सडण्याची जी काही चान्सेस असतात ती देखील मात्र या ठिकाणी कमी होत असतात. त्याचप्रमाणे रूट मॉर्फोलॉजी देखील याने सुधारत असते. रूट्स लांब आणि दाट वाढतात, ज्यामुळे झाडं तर तगडी होतात. शिवाय माती जर खूप चिकट असेल तर मात्र सॉईल कंपक्शन त्या ठिकाणी वाढत असतो. सो रूट्स श्वास घेऊ शकत नाहीत. परलाईटमुळे सॉईल स्ट्रक्चर हे ग्रॅन्युअल होत असतं. रूट झोनमध्ये देखील गॅस एक्सचेंज सायकल जी असते ती व्यवस्थित प्रकारे चालायला याने मदत होत असते.
सो मंडळी, हे तर झालं Perlite वजनाने हलका असतो, दिसायला पांढरा असतो आणि गार्डनिंगमध्ये त्याचं महत्त्व काय आहे. जर तुम्हाला निशुल्क अशी गार्डनिंग करायची असेल तर तुम्ही म्हणणार की परलाईटला ऑप्शन म्हणून आम्ही काय वापरू शकतो. सो तुम्ही परलाईटला ऑप्शन म्हणून जी काही आपली वाळू असते ती नदीतील वाळू असो, सँड असो, नर्मदा वाळू असो, तिचा देखील वापर तुम्ही कुंडीमध्ये जर केला तर ते देखील परलाईटप्रमाणेच काम करत असते. पण मात्र ज्यांना वाळू मिळत नसेल किंवा त्यांच्याकडे उपलब्ध होत नसेल तर मात्र त्यांनी परलाईटचा वापर मात्र नक्कीच कुंड्यांमध्ये करा आणि तुमच्या झाडांमध्ये झालेला बदल देखील मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला मात्र अजिबात विसरू नका. सो मंडळी, Perlite कुठे मिळतो? तुम्ही नर्सरीमध्ये देखील तुम्ही याला परचेस करू शकतात किंवा ऑनलाईन स्टोअर जसं की ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, मिशो आहे, त्यावर देखील अगदी इझिली अवेलेबल आहे. मी देखील मिशोवरून एक के जीचं पॅकेट्स मागवलेलं होतं. ॲक्च्युली मला आता प्राईस लक्षात नाही आहे, पण त्याची जी लिंक आहे ती मी तुमच्याशी शेअर करते. बेस्ट अशा क्वालिटीचं Perlite मला या ठिकाणी रिसीव्ह झालेलं होतं. सो अगदी एक ते दीड मूठ छोट्या कुंडीमध्ये मात्र Perlite हे इनफ आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की मी झाडांना पाणी दिल्यानंतर जे काही एक्सेस वॉटर होतं ते ड्रेन आउट झालेलं आहे. सो झाडाला जेवढं गरजेचं पाणी आहे तेवढंच ते ॲब्सॉर्ब करत असतं आणि एक्स्ट्राचं पॉ-, पाणी जे आहे ते ड्रेन आउट झाल्यामुळे जी रूट्स असतात ती कुजण्याची किंवा खराब होण्याची जी काही चान्सेस आहे ती या ठिकाणी शून्य पर्सेंट राहत असतात. शिवाय जी काही ऑक्सिजन एक्सचेंजची सायकल आहे ती देखील मात्र या ठिकाणी व्यवस्थित होत असते. शिवाय कुंडी मात्र वजनाने अगदी हलकी होत असते आणि झाडं मात्र मन मोकळ्यापणाने श्वास घेऊ शकतात. तर मंडळी, Perlite हा फक्त माती हलका करणारा पदार्थ नाही आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Perlite हा लॉंग टर्म वापरता येणारा आहे, कारण Perlite हा डिकम्पोज होत नसतो. सो सायंटिफिकली प्रूव्हन म्हणून एक रूट बूस्टर देखील हा आहे. झाडांच्या मुळांना ऑक्सिजन देतो, फंगल इन्फेक्शन कमी होतो आणि महत्त्वाचं म्हणजे झाडांची जी काही ग्रोथ आहे ती देखील परलाईटमुळे दुप्पट होत असते. जर तुम्ही अजूनही परलाईटचा वापर तुमच्या इंडोर प्लांट्समध्ये किंवा कुंडीतील झाडांना करून पाहिला नसेल तर मंडळी एकदा Perlite मिक्स नक्की ट्राय करून बघा आणि झाडांमध्ये जो काही बदल दिसेल ना तो मला तुम्ही स्वतः कमेंट करून देखील सांगा. तुमचा अनुभव कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका. सो मंडळी, या ठिकाणी पॉटिंग मिक्सचर जे होतं ते देखील या ठिकाणी चेंज झालेलं होतं झाडाचं. त्यानंतर जी काही ब्राऊन टिप्स ज्या झाडाच्या झाल्या होत्या त्या मी या ठिकाणी रिमूव्ह करून घेत होती, जेणेकरून एक्स्ट्राची जी काही एनर्जी आहे ती ही अशा प्रकारची खराब झालेली जी पानं असतात ती झाडाची घेत असतात. सो वेळोवेळी त्यांना दूर करणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. सो मंडळी, आहे की नाही Perlite आपल्या झाडांसाठी एक मॅजिकचं काम करणारा पदार्थ. मंडळी, तुम्ही अजून Perlite तुमच्या झाडांसाठी वापरलं आहे किंवा नाही ते तरी एस ऑर नो मध्ये मला कमेंट सेक्शनमध्ये टाईप करायला विसरू नका आणि वापरलं नसेल तर मात्र नक्की एकदा परचेस करून त्याचा वापर करून बघा.
मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून असे लाईक करा आणि हो, हाईप करायला मात्र अजिबात कंजूसी करू नका. तुम्ही दिलेली एक हाईप माझ्यासाठी पुन्हा एक नवीन विषय आणि नवीन छानसा व्हिडिओ आणण्यास मला मदत करत असतं. चला तर मग मंडळी, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र वाट कसली पाहताय? पटकन Simple Gardening Marathi चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून त्यासमोरील बेलचं ऑप्शन देखील सिलेक्ट करून घ्या आणि ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या प्लांट लवर आणि गार्डनिंग लवर मित्रमैत्रिणींसोबत किंवा नातेवाईक नातेवाईकांसोबत देखील शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन आणि हटके अशा गार्डनिंग हॅक्समध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.